देगलूर तालुक्यातील शहापूर येथील नांदेड जिल्हा सेंट्रल कॉर्पोरेटिव्ह बँकेकडून एकोणतीस गावातील दुष्काळ निधी अनुदान तीन कोटी सत्याहत्तर लाख सत्तावीस हजार व सहा हजार दोनशे एकसष्ट सभासदांना वाटप करण्यात आलं आहे.
देगलूर तालुक्यातील शहापूर येथील नांदेड जिल्हा सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेकडून एकोणतीस गावातील दुष्काळ निधी अनुदान तीन कोटी सहासष्ट लाख सत्तावीस हजार व सहा हजार दोनशे एकसष्ट सभासदांना वाटप करण्यात आला आहे. एकूण रक्कम पाच कोटी चौवेचाळीस लाख सातशे एकाहत्तर रुपयाचा निधी आला आहे. उर्वरित निधी आठ जून पर्यंत वाटप होणार असल्याचे वृत्त आहे. आजूबाजूच्या खेड्यातील तमलूर, शहापूर, शेवाळा, आलूर, चैनपूर, खानापूर, अंतापूर, हवरगा इत्यादी गावातील शेतकऱ्यांनी दुष्काळ निधी घेण्यासाठी गर्दी केली होती. निधी अनुदान देण्याचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. तालुक्यातील सर्वात जास्त अनुदान वाटप करणारी ही एकमेव बँक आहे. रोजच्या रोज निधी वाटपाचे अहवाल जिल्हाधिकारी नांदेड येथे सादर केला जात आहे, असे बँकेचे शाखाधिकारी जी व्ही बोडके यांनी सांगितले आहे. बँकेचे कर्मचारी अविनाश पाटील, उमाकांत पाटील, रेड्डी साई सुरकणे आदींनी परिश्रम घेतले, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे.